नमस्कार मंडळी, मी Shrutik Ghadshi स्वागत करतो तुमचं आजच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता चाललो आहे आम्ही माझ्या बहिणीच्या घरी. तर बहिणीचं लग्न झाल्यापासून गेलो नव्हतो, तर पहिल्यांदाच चाललो आहे. तर आता आपल्याला जायचं कांदिवलीला. तर माझ्यासोबत आहे इकडे बायको आहे आणि आमचा अद्विक आहे. अद्विक, आपण कुठे चाललो? आतूकडे चाललो. हां, तर चल आता जायचं आपल्याला कांदिवलीला. आम्ही आता आतूकडून परत पुन्हा आता आम्ही अंधेरीला चाललो आहे. कुठे चाललो आपण? फिरायला. फिरायला चाललो. आता आम्हाला सोडायला आले, मेट्रो स्टेशनला सोडायला आले. आतू कुठे? आतू हे बघा, आतू आतू आम्हाला मेट्रो स्टेशनला सोडायला आले.
व्हिडिओ.
मेट्रो स्टेशनला. तर आमचे भाऊजी आहेत. बाय कर बाय. हां, चलो आता मी चाललोय. अद्विक इकडे बघ, इकडे बघ. काय रे, स्टेशन आलं का? आला स्टेशन? काय आलं स्टेशन? आपण कुठे चाललो? कुठे चाललो आपण?
फिरायला, फिरायला बोल, फिरायला बोल, फिरायला बोल, फिरायला.
फिरायला बीचवरती चाललो, बीचवरती. हो, पब्लिक वा, कचरा आहे, कचरा आहे बघा. अदू उठ, अदू बघ पाणी.
किती पाणी आहे.
झोपेतून उठला आता, झोप काढला. काय दिसतंय तुला? हे बघ बोट. तर संध्याकाळ झाले, आता आपण सनसेट बघूया पहिला. हो, ते बघ लाल लाल का दिसतंय तुला? ते लाल लाल काय आहे? पब्लिक बघा, संडे त्यामुळे खूपच गर्दी आहे. लाल लाल काय ते पा लाल लाल ते बघ पाण्यामध्ये जात आहे लाल लाल.
ती बोट बघ सोनू, ती बोट बघ सोनू, तिकडे बघ, बोट बघ.
मस्त नजारा आहे.
त्या स्पीड बोट आहेत ना तिकडे, तर त्या स्पीड बोटमध्ये तुम्ही बसून जाऊ शकता. ते दोनशे रुपये पर पर्सन आहे. <laughs>
ए सोनू, हाय. या चला या. बाबू आले पाणी, पळ पळ बाबू, पळ बाबू. अधिक आणि अधिकचे पप्पा मस्त खेळत आहेत पाण्यामध्ये. वाव. अधिक पळतोय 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 पळतोय. हम्म. मजा येते.
हे बघा आणलं मम्माने गाडी. गाडी इथे चालव जरा, जा चालव चालव, बघू कसं चालवतोस तर. थांबा एक मिनिट. एक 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 मला दे. ही ही देवीची आहे. हा बा, अशी चालवायची हा बा, हँग अशी चालवायची. चालव, हा चालव. ट्रिंग. इकडं इकडं चालवत, इकडे इकडे ये. ये चालवत, ये चालव. इथं पकड, इथं इथं पकड, इथं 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 पकड, इथं पकड, खाली इथं पकड, इथं असं पकड. जा आता. हा तो पाठी पकडतो, वागतो ते. पुढं पकड.
सोनू, हा ए सोनू, सोनू, ए आदू.